खरं म्हणजे लोकशाहीमध्ये युती आघाड्या होत असतात, पण काही युत्या राज्याच्या आणि जनतेच्या भल्यासाठी होत असतात. तसं आमची महायुती या ठिकाणी गेले 3.5 वर्ष काम करते या महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी, विकासाकडे नेण्यासाठी, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवण्यासाठी. परंतु आता झालेल्या युत्या सत्तेसाठी, खुर्चीसाठी आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी. आतापर्यंत तुम्हीच मीडिया दाखवायचे कोण कुणाच्याबद्दल काय म्हणायचं ते जरा बघा. आणि युती कुणाची कुणाशी झाली तरीसुद्धा महायुती या महाराष्ट्रामध्ये मजबूतीने उभी आहे. आम्ही लोकसभा महायुतीने जिंकलोय, विधानसभा महायुतीने जिंकलोय. झालेल्या नगर परिषदामध्ये महाविकास आघाडीच्या सगळ्या एकूण टोटल जागा आल्या नगराध्यक्षाच्या, त्यापेक्षा एकट्या शिवसेनेच्या आमच्या सगळ्यात जास्त जागा आल्या. त्यामुळे अशा युत्या मला वाटतं या सत्तेसाठी, स्वार्थासाठी आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी, ज्यांचा काही म्हणतात ना, कुणाचा जीव कुठं असतो पोपटामध्ये, तर काही लोकांचा ते मुंबईकडे सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून पाहतात.
काय वाटतं
आता अंडी खात होते, आता कोंबडी कापायसाठी आले असतील.
शिंदे साहेब, 2020 मध्ये राज ठाकरे असं म्हणाले होते की विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय म्हणून मी शिवसेना सोडतोय. आता 2025 म्हणजे 20 वर्षाचा जर काळ आपण पाहिला तर 20 वर्षामध्ये विठ्ठलाला जे घेरलं होतं बडव्यांनी, ते बडवे गायब झाले की विठ्ठल गायब झाला की राज ठाकरेंना परत आपल्या भावाकडे जावंसं वाटलं?
आता कोण गायब झालं मागच्या काही काळामध्ये? कोणी बाळासाहेबांची विचारधारा सोडली, कोणी काही लोक म्हणाले ऐतिहासिक युती आहे, त्यांनी बाळासाहेबांचा इतिहासच विसरले, ते ऐतिहासिक कसं काय होऊ शकतं? आणि त्यामुळे हे फक्त आणि फक्त स्वार्थासाठी आहे आणि सत्तेसाठी आहे आणि अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी. कारण या महाराष्ट्रातल्या जनतेने निवडणुकांमध्ये त्यांची जागा दाखवलेली आहे.
आज झालेल्या युतीमध्ये कुठलाही जाहीरनामा नव्हता किंवा विकासाचा अजेंडा नव्हता.
आणि पांडुरंग कुठे आहे? विठ्ठल आमच्याकडे आहे.
साहेब, प्रामुख्याने सांगायचं झालं तर ज्या पद्धतीने
सर, जाहीरनामा कुठलाही
नाही नाही, तुम्ही
पक्षप्रवेश होत आहेत,
जाहीरनामा प्रसिद्ध केला नाही किंवा जागा वाटपची घोषणा
नाही नाही शिंदे साहेब, तुम्ही हे सांगितलंच
शिंदे साहेब,
केली नाही.
नाही. शिंदे साहेब, तुम्ही हे सांगितलंच नाही की विठ्ठलाला बडव्यांनी सोडलंय की बडवेच आता विठ्ठल घेऊन फिरतायत काय त्याबद्दल?
जागा वाटप किंवा
ते आता ज्यांनी बोलले ना, जे म्हणाले त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे. आता त्यांनी सोडलंय की त्यांनी
सर, शिंदे साहेब, शिंदे साहेब,
ते राहिलेत का बदलले?
मी पण तिकडे होता आता.
शिंदे साहेब,
पण विठ्ठल आमच्याकडे आहे.
होऊ दे ना मराठी.
विठ्ठल तुमच्याकडे नाही म्हणताय, पण काही जाहीरनामा आज प्रसिद्ध करण्यात आला नाही किंवा जागा वाटप देखील जाहीर करण्यात आले नाही. थोडक्यात पीसी जी आहे ती आटोपण्यात आली.
नाही, खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे होते मुंबईचा अजेंडा काय, विकासाचा अजेंडा काय. खऱ्या अर्थाने विकासावर मला वाटतं मी ऐकलं की एकही शब्द या प्रेसमध्ये बोलला गेला नाही आणि आम्ही तर विकासाचा अजेंडा घेऊन चाललाय, ते सत्तेचा अजेंडा त्यांच्याकडे आहे.
शिंदे साहेब, ज्या पद्धत
फक्त सत्ता आणि सत्ता, सत्ता मिळवण्यासाठी, खुर्ची टिकवण्यासाठी, खुर्ची मिळवण्यासाठी बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले, विचारधारा सोडली, त्या लोकांना या महाराष्ट्रातल्या जनतेने 3.5 वर्षामध्ये त्यांची जागा दाखवलेली आहे. हे मला जास्ती आणखी सांगण्याची विस्तृतपणे आवश्यकता नाही, कारण जे आम्हाला असली काय नकली काय सांगत होते, आता असली काय नकली काय नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी दाखवलं, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लोकांनी दाखवलं आणि आम्ही विचारधारेला घेऊन पुढे चाललोय. आमचा अजेंडा विकास आहे, आमचा अजेंडा डेव्हलपमेंट आहे. मुंबईच्या विकासावर इतके वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, आजच्या पत्रकार परिषदेमध्ये एकही शब्द उच्चारला, मुंबईसाठी काय केलं एकतरी काम सांगावं. आणि आम्ही सांगतो, मुंबईकर हा मुंबईच्या बाहेर फेकला गेला याचं कारण कोण? सगळ्या डेव्हलपमेंटचे प्रकल्प कुणी अडवले, त्यामध्ये कोण आहे? आणि हे सगळं करत असताना आमचा अजेंडा आहे मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर, फेकला गेलेला मुंबईकर, बदलापूर, अंबरनाथ, वांगणीपर्यंत, इकडे वसई विरार नालासोपाऱ्यापर्यंत त्याला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आम्ही करणार आहोत. यासाठी आम्ही क्लस्टर योजना, पुनर्विकास योजना, ओसी देण्याचा निर्णय घेतला. 20,000 बिल्डिंगला आम्ही पगडीमुक्त मुंबई करण्याचा निर्णय घेतला. आम्ही फनेल झोनमधले रिडेव्हलपमेंटचा निर्णय घेतला. पुनर्विकासाचा संपूर्णपणे जो मार्ग आहे हा मोकळा करण्याचं काम आम्ही केलं, कारण घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. आणि बाळासाहेब म्हणाले होते 40 लाख लोकांना मोफत घरं देणार. काय प्रयत्न केले इतके वर्ष? Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला सुरुवात केली, चालना दिली. देवेंद्रजींनी आम्ही निर्णय घेतले आणि हे निर्णय लोकांच्या आणि मुंबईच्या हिताचे आहेत. अरे इतके वर्ष तुम्ही मुंबईकरांना खड्ड्यात घातलं, खड्ड्यातला प्रवास दिला, इतके लोक मृत्युमुखी पडले, इतका भ्रष्टाचार झाला त्याच्यामध्ये. कॉन्क्रीटचे रस्ते आतापर्यंत का नाही केले?
ते आम्ही त्याची सुरुवात केली. मुख्यमंत्री झाल्यानंतर पुढच्या वर्षा 6 महिन्यामध्ये मुंबई खड्डेमुक्त होणार आहे. मुंबई प्रदूषित करण्याचं काम कोणी केलं? मुंबई हे सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन्ट करू शकले नाही इतक्या वर्षामध्ये. ते 7 STP आम्ही करतोय. मेट्रोची कामं तुम्ही थांबवली, कारशेडची कामं तुम्ही थांबवली, आरोग्याच्या सुविधा तुम्ही थांबवल्या. आणि कोविडमध्ये काय काय केलं ते तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना. कोविडमध्ये देखील काय एकच काम केलं फक्त कोविडमध्ये. बोलू मी नंतर बोलेन पाहिजे त्याच्यावर.
नाही, मला एक सांगा,
साहेब, मराठी माणसाला साथ घातली आहे
हा,
शिंदे साहेब,
उद्धव ठाकरेंनी मराठी माणसा शिंदे साहेब,
आणि आम्ही एक मिनिट पहिले सांगतो तुम्हाला, मी बोलत नाही, फक्त करून दाखवलंय.
शिंदे साहेब, शिंदे साहेब,
रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचा प्रकल्प आम्ही मार्गी लावलाय, काम चालू झालेलं आहे. 17 URP तयार केलेत मुंबईमध्ये क्लस्टर, आणि लाखो लोकांना 35 लाख लोक या संपूर्णपणे टप्प्या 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 टप्प्याने या सर्व हक्काची घरं त्यांना आम्ही देणार आहोत. काय त्यांच्याकडे अजेंडा? बोलले एक तरी शब्द विकासावर?
उद्धव ठाकरेंनी
शिंदे साहेब, शिंदे साहेब,
पोरं पळवणारी टोळी सक्रिय असल्याचं पोरं पळवणारी टोळी सक्रिय असल्याचं त्यांनी म्हटलंय.
साहेब, उद्धव ठाकरेंनी मराठी माणसाला साथ घातली आहे एकत्र येण्यासंदर्भात.
पोरं पळवणारी टोळी सक्रिय असल्याचं म्हटलंय राष्ट्रपती. पोरं, राजकीय पोरं पळवणारी.
राजकीय पोरं पळवण्याची टोळी सक्रिय झाली आहे.
अरे जे आपली पोरं सांभाळू शकत नाहीत ते मुंबई काय सांभाळणार, राज्य काय सांभाळणार?
मराठी माणसाला सोबत येण्यासंदर्भात देखील साथ घातलेली आहे उद्धव ठाकरेंनी, कसं पाहता?
मराठी माणूस आता आठवला? मराठी माणूस जेव्हा मुंबईच्या बाहेर फेकला गेला, मराठी माणसाचं खच्चीकरण झालं, तेव्हा मराठी माणूस आठवला नाही. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा बोर्ड लागतात, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई मराठी माणसापासून तोडणार. अरे मराठी माणसाचं खच्चीकरण, एक तरी गिरणी कामगाराला घर दिलं? आम्ही 12,500 लोकांना घरं दिली. 1 लाख गिरणी कामगारांना आम्ही घरं देणार आहोत. 35 ते 40 लाख लोकांना टप्प्या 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 टप्प्याने या क्लस्टरच्या योजनेमध्ये घेणार आहोत. हा योजना तुमच्याकडे? इतके वर्ष तुम्ही काम केलं, इतके वर्ष सत्ता गाजवली, काय केलं मुंबईकरांसाठी? मुंबईकर सुज्ञ आहे, मुंबईकर सुज्ञ आहे. या निवडणुकीमध्ये त्याला विकास पाहिजे. आज जर पाहिलं तर एवढे वर्ष केलं, मुंबईमध्ये एक तरी म्हणजे एक तरी असा मोठं उद्यान झालं? आम्ही केलं. महालक्ष्मी रेसकोर्सची 125 एकर जागा घेण्याची हिंमत कोणी दाखवली? आमच्या सरकारने केलं. 170 एकर कोस्टलची जागा मिळून 300 एकरचं मोठं सेंट्रल पार्क आम्ही करतोय, त्याचं सादरीकरण तुम्हाला आम्ही दाखवलं. 300 एकरचा मुंबईमध्ये वर्ल्ड क्लास जागतिक दर्जाचा सेंट्रल पार्क, ऑक्सिजन पार्क या मुंबईकरांसाठी कोण देत आहे? कधी विचार आला असा?
हे फक्त आणि फक्त स्वतःसाठी काय मिळवायचं यामध्ये या लोकांनी विचार केलेला आहे. आणि म्हणून ही जी काही एकत्र येण्याची जी काही हे एकत्र जे आलेले आहेत ते फक्त स्वार्थापोटी आणि स्वतःच्या खुर्चीपोटी आले.
मग काही फरक पडणार नाही तर मग रिॲक्शन कशा करता देत आहे? ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काही फरक पडणार नसेल तर मग तोंडाची डबडी वाजवत्या कशाला? सगळेच अगदी काल दिवसभर त्यांचे प्रवक्त्यांच्या फौजा, हां, ही युती कशी अमुक आहे तमुक आहे वगैरे बोलत होते. त्याची गरज नाही ना, सोडून द्या ना तुम्ही. आपण 16 तारखेला याच्यावर चर्चा करू, 16 जानेवारीला. बघा ठाकरे बंधू, मला सांगा की भारतीय जनता पक्षानं आणि किंवा देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसासाठी काय केलं? काय केलं? एक गोपीनाथराव मुंडे सोडले तर कधीही कोणीही अखंड महाराष्ट्राविषयी बोलले नाहीत किंवा बेळगाव कारवार सीमा प्रश्नाच्या संदर्भात मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आवाज उठवला नाही. गोपीनाथराव मुंडे अपवाद आहे. बाकी मला सांगा, कोणत्या भाजप नेत्याने मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला? ना या राज्याच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी ना त्यांच्या सहकाऱ्यांनी. बावनकुळे म्हणतात आम्ही वेगळा विदर्भ करू, महाराष्ट्र तोडू. बोलले ना अधिवेशन काळात, बोलले ना. त्याच्यावरती ठाकरेच उभे राहिले ना, कसा तोडताय बघू. मुख्यमंत्री उभे राहिले का? मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य होतं या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बावनकुळ्यांना जाब विचारण्याचं. केलं का? तुम्ही आम्हाला का शिकवताय मराठी माणसाच्या गोष्टी? ठाकरे होते म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात, लक्षात घ्या. बाळासाहेब ठाकरे होते आणि ठाकरे आहेत म्हणून तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात. नाहीतर तुम्हाला राज्याचा तुकडा वाढून एका लहानशा तुकड्याचा मुख्यमंत्री व्हावं लागलं असतं. आम्ही ते होऊ देत नाही, ही तुमची पोटदुखी आहे. आम्ही मुंबई वेगळी होऊ देत नाही, ही तुमची पोटदुखी आहे. मुंबईला महाराष्ट्रामध्ये आम्ही अजूनपर्यंत ठेवलं आहे संघर्ष करून, ही तुमची पोटदुखी नाही तर तुम्हाला काय, तुम्ही काय केलं मराठी माणसासाठी? दाखवा ना, तुम्ही 10 कामं दाखवा की हे आम्ही महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी केलं. गौतम अदानीला मुंबई विकणं म्हणजे मराठी माणसाचं काम नाही ना. गौतम अदानीसारख्या मोदींच्या मित्राला अख्खी मुंबई विकणं किंवा फुकटात घशात घालणं हे मराठी माणसासाठी केलेली सेवा आहे का तुमची?
आम्ही बघू ना, आम्ही दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत, आमचे भाऊ एकत्र आले, दोन पक्ष एकत्र आलेले आहेत. तुम्ही तुमचं बघा, आम्ही सत्तेसाठी एकत्र आलोय, ठीक आहे. मग तुम्ही काय एकमेकांना चंपी मॉलिश करायला एकत्र आलात की रात्री एकनाथ शिंदे जातात वर्षावर, मग ते त्यांना मॉलिश करतात, मग देवेंद्र फडणवीस ठाण्यात जातात, मग फडणवीस त्यांना मॉलिश करतात, मग दोघे मिळून अजित पवारचं चंपी मॉलिश करतात. हां, तुम्ही एकमेकाचा मालिश करायला एकत्र आलाय का? हे सगळे भ्रष्टाचारी इतर पक्षातले घेऊन तुम्ही काय कोणते दिवे लावताय? सत्तेसाठीच ना, सत्तेसाठी तुम्ही आमची शिवसेना फोडलीत मराठी माणसाची. हे तुमचं महाराष्ट्राचं बाबतीत केलेलं कर्तव्य. मराठी माणसाची संघटना जी बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केली ती तोडून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ती एका लफंग्याच्या हातात दिली तुम्ही. हे तुमचं मराठी प्रेम? मतभेद असतील राजकीय, पण मराठी माणसाची संघटना फोडण्याचं पाप तुम्ही केलं आहे आणि हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही आणि याचा बदला मुंबई महानगरपालिकेत घेतला जाईल.